प्रभाग क्रमांक दहा मधून विश्वास अप्पा नागरे हे भाजपकडून प्रबळ उमेदवार मानले जात असल्यानं त्यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेला मोठ्या संख्येने हजेरी लावली. I T I मैदान ते ठक्कर मैदान या दरम्यान काढण्यात आलेल्या भव्य रॅलीत प्रभागातील पिंपळगाव बहुला, अशोकनगर, जाधव संकुल, श्रमिक नगर आणि राधाकृष्ण नगर या ठिकाणच्या नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला होता. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणाबाजीच्या जल्लोषात ही रॅली पार पडली. नागरिकांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण सातपूर परिसर उत्साहानं दुमदुमला होता. दरम्यान गुरुवारी अनेक मान्यवरांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं नाशिक जिल्ह्यात आता भाजपचाच बालेकिल्ला झालाय, असं मत भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांनी व्यक्त केलंय.
लोकप्रिय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सहा हजार कोटीच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी दौरा आहे. अतिशय उत्साहात नाशिककर या ठक्कर मैदानावरील सभेस उपस्थित आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आमदार सीमाताई हिरे यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड संख्येने वाजत गाजत ढोल ताशा वाजवत उत्साहात या ठिकाणी सर्व नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मतदार या सभेस उपस्थित राहिलेले आहेत. या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यानिमित्त सर्व नाशिक शहरासह जिल्हा भाजपमय झाला असून सकाळी माजी आमदार शिरीष भाऊ कोतवाल आणि माजी उपमहापौर गुरमीतजी बाका इतर अनेक नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे. त्यात नंदिनी बोडके या माजी नगरसेविका, विमलताई पाटील ज्या कैलासवासी त्यांचे पुत्र आणि सुनबाई अशा असंख्य कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, सरपंच असतील, असंख्य लोकप्रतिनिधींनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे. नाशिक जिल्हा हा भाजपमय झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. नाशिक जिल्हा भाजपचा बालेकिल्ला असं म्हणायला हरकत नाही. आम्ही रॅलीनी घोषणा देत ढोल ताशा वाजवत या सभेत सहभागी झालेलो आहोत.
या रॅलीमध्ये मिळालेल्या भव्य प्रतिसादामधून विश्वास अप्पा नागरे यांच्या नेतृत्वाला प्रभागातील जनतेचा मजबूत पाठिंबा असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. त्याचबरोबर आगामी राजकीय समीकरणांमध्ये प्रभाग दहा म भाजपसाठी महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरणार असल्याचे संकेत या रॅलीने दिलेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.